नमस्कार, आज आपण अनिल पाटील खानापूरकर यांच्याकडे आलेलो आहोत. अनिल पाटील खानापूरकर हे गेल्या अनेक वर्षांमध्ये अनेक वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय आहेत. अनिल पाटील खानापूरकर हे राजकारण करत असताना याने ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत असतात. अनिल पाटील या भागामध्ये खानापूर सर्कलमध्ये अं, अशा पद्धतीने समाजकारण करत असतात की ज्याच्या कोणाच्या घरी अडीअडचण येत असतील, सुखदुःख येत असतील, ते स्वतः त्यांच्याकडे जाऊन त्यांची विचारपूस करून, कोणी आजारी असेल, कोणी सुखदुःखात असेल, त्यांना स्वतः जी मदत करता येईल ती मदत करून त्यांना दवाखानापर्यंत, हॉस्पिटलपर्यंत पोहोचण्याचं काम करतात. असे अनेक त्यांच्याकडे उदाहरणं आहेत. आणि त्या पलीकडे ज्याने मागच्या वेळेस ग्रामपंचायती अंतर्गत म्हणा, जिल्हा परिषदेच्या जिल्हा परिषदेला निवडून आले होते त्यावेळेस त्या जिल्हा परिषदेच्या अंतर्गत म्हणा, अनेक विकास कामही यांनी केलेले आहेत. म्हणून या भागामध्ये अनिल पाटील खानापूरकर यांची खूप चांगली चर्चा आहे. म्हणून आज आपण त्यांच्याकडे आलो, स्वतः त्यांच्याकडून जाणून घेऊया की अनिल पाटील खानापूरकरची स्वतः मुलाखत घेऊया. नमस्कार पाटील.
नमस्कार, मी अनिल पाटील खानापूरकर आपल्या सगळ्यांना परिचित आहे. खरं तर माझा राजकीय पिंडच समाजकारणातून सुरुवात झालेला आहे. आदरणीय गुरुवर्य डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या सानिध्यामध्ये आमचे वडील त्यांच्या संपर्कात राहायचे आणि आम्ही लहानपणापासूनच गुरुवर्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कार्याला सुरुवात केलेली आहे. आणि सगळ्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो की मी अगदी चोवीस वर्षाचा असेल एकोणीसशे त्र्याण्णवला, त्यावेळेला अतिशय अटीतटीच्या लढतीमध्ये ह्या खानापूर सेवा सहकारी सोसायटीचा प्रचंड मताधिक्याने माझा विजय झाला होता. आणि एकोणीसशे त्र्याण्णव पासून दोन हजार तेवीस पर्यंत तब्बल तीस वर्ष मी सेवा सहकारी सोसायटीचा चेअरमन म्हणून या गावामध्ये काम केलंय. आणि हे करत असताना त्याच्याबरोबरच अनेक वेळा मी मार्केट कमिटीची सुद्धा निवडणूक लढवली. मार्केट कमिटीला दोन हजार पाच ते दोन हजार दहा मध्ये मी उपसभापती म्हणून सुद्धा काम केलं. आणि त्या मार्केट कमिटीमध्ये काम करत असताना सुद्धा तिथल्या व्यापाऱ्यांना, तिथले जाणाऱ्या शेतकऱ्यांना त्रास होणार नाही, त्यांच्या अडीअडचणी दूर होतील ह्याच्यासाठी मी कार्य करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. हे करत असताना अनेक निवडणुका लढवत असताना मी समाजकारण याच्यासाठी म्हणतोय की ऐंशी टक्के समाजकारण याच्यासाठी करतोय की धार्मिक कार्यक्रम असतील, कुठले सप्ते असतील, आपल्याला सगळ्यांना माहित आहे की दोन हजार दहाचा गुरुवार यांनी खानापूर फाट्याला ठेवलेला अतिशय भव्य दिव्य असा ऐतिहासिक सप्ताहाचं संपूर्ण जबाबदारी माझ्यावर त्या ठिकाणी टाकली होती आप्पांनी आणि सर्व गावकऱ्यांच्या, सर्वांच्या आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांच्या सहकार्यानं तो सप्ताह अतिशय दैदिप्यमान, न भूतो न भविष्यते अशा पद्धतीचा झाला. आणि हे करत असताना कुठलंच आपल्या कपड्यावर डाग पडणार नाही, कुणाचंही आपल्याकडं बोट चुकीच्या पद्धतीने येणार नाही याची काळजी प्रत्येक वेळेला घेण्याचा मी प्रयत्न केला. आणि हे करत असताना दोन हजार सतरामध्ये ह्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये माझ्या सौभाग्यवतीला खानापूर सर्कलमध्ये उमेदवारी काँग्रेसकडून मिळाली आणि त्यावेळेला सुद्धा लोकांच्या विश्वासाला मी पात्र ठरलो आणि लोकांनी त्या ठिकाणी विश्वासानं आमच्या सौभाग्यवतीला त्या ठिकाणी निवडून दिलं. आणि ते निवडून आल्यानंतर त्या संधीचं सोनं करायचं म्हणून पाच वर्ष अतिशय प्रामाणिकपणे या सर्कलचा विकास करण्याचा प्रयत्न केला. मग ह्या परिसरातल्या शाळा असतील ज्या अतिशय मोडकळीला आलेल्या होत्या, मी अनेक गावाला शाळा खोल्या या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या. जी लेकरं आपल्या देशाचं भविष्य आहेत त्यांना शिक्षणाच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. मग माझ्या सर्कलमध्ये मी कुठलाही शिक्षक कमी असेल तर त्या ठिकाणी सीओ मॅडम असतील, जिल्हा परिषद अध्यक्ष असतील, त्या ठिकाणी भांडून त्या ठिकाणी शिक्षक उपलब्ध करून द्यायचे आणि तिथल्या मुलांची सोय करून द्यायची. रस्त्याचा प्रश्न खूप मोठा गंभीर होता. अनेक भागामध्ये पायी सुद्धा चालणं शक्य नव्हतं. अशा ठिकाणी सुद्धा आपण रस्ते नेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. पाच वर्ष तर काम आपण केलीच. हे करत असताना मग अनेक गावामध्ये बुद्धविहारची कामं असतील, मंदिराची कामं असतील, ते सुद्धा पूर्ण करण्याचा, धार्मिक लोकांना सुद्धा त्याच्यामध्ये सामावून घेण्याचा आपण प्रयत्न केला. हे करत असताना खरं तर दोन हजार बावीसला ह्या ठिकाणी जिल्हा परिषदेचा कार्यकाळ संपलेला होता, पण दोन हजार बावीस पासून दोन हजार आता जवळजवळ मे जून दोन हजार पंचवीस तीन साडेतीन वर्ष जिल्हा परिषदेचा कार्यकाळ संपलेला असताना सुद्धा ह्या ठिकाणी जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून ह्या सरकारच्या लोकांनी मला त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये अडचणीमध्ये सामावून घेतलं, अडचण सांगितल्या आणि ते सोडवण्याचा मी प्रयत्न केला. आणि प्रत्येक वेळेला लोकांच्या अडीअडचणीमध्ये मी धावून जाण्याचा या ठिकाणी कसोशीनं प्रयत्न करतोय. आता साधीच गोष्ट आहे, हे करत असताना मग गेल्या आता एक महिना दीड महिन्यापासून आपण लग्न सराई पाहतोय की गेल्या महिना दीड महिन्यापासून कमीत कमी मी दोनशे ते तीनशे लग्न अटेंड केले असतील. जिथं जिथं मला निमंत्रण भेटलं, साधं फोनवर जरी निमंत्रण भेटलं तर त्या ठिकाणी जाऊन त्या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्याचं आणि त्या ठिकाणच्या त्या कुटुंबामध्ये सुखामध्ये आपण सामील व्हायचं. त्यांच्यावर एखादं संकट आलं तर त्यावेळेला सुद्धा आपण धावून जायचं. कुठलीही अडचण असेल, मी सर्कलच म्हणून नाही तर परिसरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अशा पद्धतीचं लोकांच्या, मग लोकांना काही अडचण असेल, दवाखान्याचा जरी प्रश्न असेल तर त्या ठिकाणी अनेक रुग्णांना या ठिकाणी तालुका लेवलच्या डॉक्टरकडे असतील, सरकारी दवाखाना असेल, खाजगी दवाखाना असेल, तिथपर्यंतच मर्यादित न राहता काही पेशंटला नांदेडला न्यावं लागत असेल किंवा हैदराबादला न्यावं लागत असेल तर त्यांना त्या ठिकाणी कशा पद्धतीने ते लवकर पोहोचतील आणि त्यांचा जीव वाचेल याच्यासाठी आपण रात्रंदिवस प्रयत्न करतोय. अनेक वेळा मी माझी स्वतःची कार सुद्धा देऊन या ठिकाणी पेशंटला नांदेडला पाठवलेला आहे. म्हणजे एक सेवाभाव मनामध्ये गुरुवर्यांच्या सानिध्यामध्ये आणि आमच्या आईवडिलांचे संस्कार असे आहेत की आम्हाला कुठल्याच पद्धतीचं व्यसन नाही आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कोणी आपल्याला नाव ठेवेल किंवा म्हणजे आपल्याकडं चुकीच्या पद्धतीने आपल्याकडं बघेल अशा पद्धतीचं आम्ही वागत नाहीये. आमचं कुटुंब अतिशय सात्विक आहे, धार्मिक आहे. त्याच्यामुळं हे काम करत असताना राजकारणात जरी आम्ही सक्रिय असलो तर राजकारण कमी आणि समाजकारण जास्त, म्हणून ऐंशी टक्के समाजकारण.
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.